नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555. नाशिकरोड सुभाष रोडमध्ये बारदानच्या गोदामाला भीषण आग. सुभाष रोड येथील बारदान गोदामाला भीषण आग लागली असून बिटको हॉस्पिटलजवळ जुने कोर्टाच्या मागील बाजूस आनंद कॉम्प्लेक्स समोर सोमनाथ बाबा चाळ येथे अनवर उमर खान, सुपडू उमर खान बारदानवाले, दिलीप गायकवाड, ललित ठक्कर, बापू उगले, नईम खान यांच्या गोदामाला आज सकाळी भीषण आग लागली. सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास या आगीचे धुराचे लोट नाशिक रोडमधील विविध भागातून बाहेर येताना दिसत होते. त्यानंतर नागरिकांनी तातडीने अग्निशामक दलाला कळवले. अग्निशामक दलाच्या नाशिक रोड येथील 3, देवळाली कॅम्प येथील 2, प्रेसच्या 2 व नाशिक मुख्यालय येथील 3 गाड्या आग विझवण्याचा प्रयत्न करीत होते. या आगीच्या झळीने शेजारच्या लाकडाच्या वखारीने पेट घेतल्याचे समजते. अनेक सामाजिक कार्यकर्ते आग विझवण्यासाठी परिश्रम घेत होते. आग कशामुळे लागली हे स्पष्ट झालं नसून आगीत जीवितहानी झाली नाही. तब्बल 4 ते 5 तासानंतर आग आटोक्यात आली. संचालक रमेश पाळदे, KVR news 24 तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.